नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमाज किचनमध्ये. आज आपण दिवाळी विशेष भाजक्या पोह्याचा 1 किलोचा चिवडा अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. यामध्ये रामबंधू चिवडा मसाला वापरून हा आपण चिवडा बनवणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण चिवडा बनवायला सुरुवात करूया. आज आपण 1 किलो भाजक्या पोह्याचा चिवडा बनवतोय. त्यासाठी मी 1 किलो भाजके पोहे व्यवस्थित चाळून, यामध्ये साळी वगैरे भरपूर असतात आणि कचरा पण बऱ्यापैकी असतो, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि मुरमुरे आणल्यानंतर पॅकच राहू द्यायचे चाळल्यानंतरही साफ केल्यावरती, नाही तर हे सरदले जातात आणि चिवट होतात. जर चिवट झाले तर हे भाजून घ्यायचे. शक्यतो चिवडा बनवताना अगदी असा कुरकुरीत मुरमुरा राहिला पाहिजे. हे व्यवस्थित कुरकुरीत मुरमुरे आहेत, त्यामुळे मी काही हे भाजून घेणारे नाही आहे. हे 1 किलो मुरमुरे आहेत. आता बाकीचं साहित्य पाहूया. तर लागणारं बाकीचं साहित्य पाहूया. इथे सुक्या खोबऱ्याचे काप मी 1 वाटीभर करून घेतलेले आहेत. 1 वाटीभर शेंगदाणे, 1 वाटीभर फुटाण्याचं डाळ आहे, काजूचे काप आहेत. साधारण हे 100-100 ग्रॅम आहे आणि हे 50 ग्रॅम आणि 50 ग्रॅम मनुके किंवा बेदाणे. मोहरी घेतली 1 चमचा भरून छोट्या, जिरं घेतले 1 चमचा भरून, आवश्यकतेनुसार मीठ, पिठी साखर आणि भरपूर असा स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता. आणि यामध्ये मी रामबंधू मसाला वापरत आहे, त्यामुळे हळद वगैरे काही वापरायची गरज नाही, तिखट वापरायची गरज नाही. हा 100 ग्रॅम मसाला पूर्णपणे त्या चिवड्यासाठी उपयोगी येतो. आता आपण हे साहित्य तळून घ्यायचं आहे. फोडणीसाठी आणि साहित्य तळण्यासाठी गरजेनुसार आपल्याला तेल वापरायचं आहे. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये 1 वाटी स्वच्छ निवडून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे, डाळवं याचं पण प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. शेंगदाणे छान व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. तर तळताना गॅस मात्र अगदी कमीच ठेवा, म्हणजे हे करपले जात नाहीत आणि आतपर्यंत छान खुसखुशीत असे शेंगदाणे तळले जातात. शेंगदाणे पण व्यवस्थित तळल्या नाही गेले तर हा चिवडा असा चिवट होतो आणि कुरकुरीत राहत नाही संपेपर्यंत. छान महिना ते 1.5 महिना हा चिवडा अगदी छान राहतो. शेंगदाणे आपले बुडबुडे कमी झालेत आणि व्यवस्थित शेंगदाणे तळल्याचा एक असा वेगळा वास येतो, त्यावरून ओळखायचं की हे शेंगदाणे छान आपले तळलेले आहेत. एक 2 ते 3 मिनिट लागतात शेंगदाणे तळेपर्यंत. आता हे शेंगदाणे काढून मी डायरेक्ट जे मुरमुरे आपण टाकून घेतलेले आहेत, दुसऱ्या ताटात वगैरे काही काढणार नाही, डायरेक्ट थोडंसं तेल निथळून या आपण जे टोपल्यात मुरमुरे काढून घेतलेत मोठ्या, यामध्येच हे काढून घेणार आहे. 1 वाटी खोबऱ्याचे काप टाकून तळून घ्यायचे. खोबऱ्याचे काप लागलीच तळले जातात, जास्तही तळायचे नाहीत, नाही तर हे करपले जातात आणि चव बदलते. त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आणि तळून घ्यायचं, म्हणजे हे छान एकसारखे तळून निघतात.
चिवडा मसाला वापरू नये, जर तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची किंवा मग लसूण वापरायचा असेल तर ते तुम्ही वापरू शकता. लसूण असा अर्धवट सोलायचा, टेचायचा आणि तेलामध्ये तळून चिवड्यात टाकायचा. पूर्ण बारीक करायचा नाही, तसेच त्या पाकळ्या राहू द्यायच्या आणि फक्त टेचून घ्यायचा. तसंच मिरच्याचे पण कट करून तुम्ही यामध्ये वापरू शकता, पण मी फक्त चिवडा मसालाच वापरते यामध्ये. आता हे खोबऱ्याचे काप छान तळून झाले, काढून घेऊया आणि त्याच भाजक्या पोहेमध्ये आपण टाकून घ्यायचे. ते या पद्धतीने असे एकसारखे सगळे काप आपण तळून घ्यायचे. आता काजू तळताना चाळणीवरतीच तळून घ्या, म्हणजे काढायला सोपं जातं आणि काजू फास्ट तळले जातात लवकर. इतपतच काजू तळून घ्यायचे, फार डार्क कलर नाही करायचा त्याचा. यामध्ये टाकून घ्यायचे मुरमुऱ्यातच. आता यामध्ये आपल्याला बेदाणे तळून घ्यायचे, तर छान बेदाणे फुगेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. छान फुलल्या गेले पाहिजे, तर व्यवस्थित असे टप्पोरे छान फुलल्या जातात मस्त. बेदाणे पण छान तळून झालेत, काढून घेऊया. हे फुटाण्याचं डाळ टाकून तळून घ्यायचे, फारही तळायचं नाही, तळून घ्यायचं नाही, अगदी थोडंसं तळून घ्यायचं, कारण ऑलरेडीच डाळ हे भाजलेलं असतं, त्यामुळे जास्त तळायची गरज पडत नाही. जास्त तळल्या गेलं तर याला कडकपणा जास्त येतो, त्यामुळे मीडियमच तळून घ्या. चाळणीत थोडं थोडं बसतंय, त्यामुळे मी थोडंसं टाकून घेतलं एकदाच. आता हे डाळ तळून झालंय, चिवड्यावरती टाकून घ्यायचंय. राहिला आपण कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता मात्र स्वच्छ धुवून घ्यायचा, माती भरपूर असते त्यामुळे, आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. यामध्ये तुमच्याकडे जर सुकवलेला कांदा असेल तर तो पण तुम्ही वापरू शकता, पण सर्व जिन्नस मिरची असो, कांदा वापरा किंवा कढीपत्ता व्यवस्थित तळल्या गेलेले पाहिजेत, नाहीतर चिवडा सरदडतो. छान कुरकुरीत कढीपत्ता आपण तळून घेऊया. कढीपत्ता कुरकुरीत तळायचा, पण त्याचा रंग पण बदलला नाही पाहिजे, काळा वगैरे नाही झाला पाहिजे, छान हिरवटच राहिला पाहिजे, इतपतच आपल्याला तळायचा. व्यवस्थित कढीपत्ता तळून झालाय, काढून घेऊया. असाच आपण शिल्लक राहिलेला कढीपत्ता तळून घेऊया. सर्व जिन्नस छान तळून झालेत. 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची यामध्ये. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, लागतं याला, कारण एक मोठ्या वाटीभर तेल भरपूर होतं तळणं वगैरे सहित. चिवड्याच्या पाकिटवर तेलाचं प्रमाण दिलंय किती लागतं वगैरे, पण कधी कधी कसं तळण्यासाठी जास्त कमी लागू शकतं. मोहरी छान तडतडली, जिरं टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. कढई आपण खाली उतरून घेणार आहे, तर मग याच्यामध्ये आपल्याला चिवडा मसाला मिक्स करायचा आहे. जे गरम केलेले तेल आहे पूर्णपणे कोमट होऊ द्या. गरम तेलामध्ये बिलकुल चिवडा मसाला टाकू नका, नाही तर तो जळल्या जातो आणि चिवड्याला वास पण वेगळा लागतो, जी हवी तशी टेस्ट त्याला येत नाही. आणि एकदम थंडही करून घेऊ नका, नाही तर मग तो चिवडा मसाला कच्चा राहतो, तळल्या जात नाही व्यवस्थित. साधारण कोमट होऊ द्यायचं ह्याला आपल्याला.
तेल जे आहे ते थंड होते तोपर्यंत मी मुरमुऱ्यावरती आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. तेलात मीठ मी टाकत नाही, खूप जण वापरतात, पण असं पण मीठ टाकलेलं चालतं, कारण तेलाचा एखाद्याच ठिकाणी जर मसाला लागला गेला तर तो तिथंच खारटपणा येतो. आणि हे जे जिन्नस आहेत बाकीचे ते यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे तेल जे आहे ना यामध्ये आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, यामध्ये पूर्ण चिवडा मसाला आपण टाकून घ्यायचा. तुम्ही जर बाकीचं जिन्नस वापरत असाल यामध्ये तिखट तुमचं दुसरं वगैरे तिखट हळद, तर चिवड्या मसाल्याचे 2 ते 3 चमचे पण बास होतात. पण आपण यामध्ये हळद किंवा बाकी काहीच वापरत नाही, त्यामुळे 1 किलोला हे 100 ग्रॅम चिवड्याचं मसाल्याचं पाकिट बरोबर होतं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा चिवडा मसाला छान आपण मिक्स करून घेतला आहे. हवं तेवढं आपल्याला हे तेल गरम होतं व्यवस्थित. तर हे जे मसाल्याचं पूर्ण तेल आहे एकदाच टाका किंवा मग थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्या. मी शक्यतो एक पळी पळी तेल यामध्ये हे मसाल्याचं मिश्रण टाकत असते आणि चिवडा हलवून घेते, म्हणजे हे व्यवस्थित छान मिक्स होतं. थोडं थोडं टाकून असंच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर यामध्ये सर्वात शेवटी आपण जेव्हा पूर्ण मसाले लावू ना तेव्हा ही साखर लावून घ्यायची. तेल टाकून घेऊया हे. आणि मिक्स करूया. आता संपूर्ण तेल शिल्लक राहिलेलं यावरती टाकून घ्यायचं आहे. अगदी तेल आणि मसाल्याचं प्रमाण अगदी बरोबर झालं आहे आणि व्यवस्थित छान चिवडा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त सर्व मसाले आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. कलर पण सुंदर आलाय चिवड्याला आपल्या. आता यावरती तुम्हाला जर पिठी साखर टाकायची असेल तर टाकू शकता, पण थोडीशी वापरायची, पण पिठी साखर चिवडा थोडासा थंड झाल्यावरतीच टाका. एक चमचाभर पिठी साखर टाकली मी आणि मिक्स करून घ्या. चिवडा आपला तयार आहे. 1 किलो भाजक्या पोह्याचा अगदी कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो. फक्त काळजी एवढीच घ्यायची की यातलं जे साहित्य आहे ते व्यवस्थित तळल्या गेलं पाहिजे. कढीपत्ता किंवा तुम्ही मिरची वगैरे टाकाल तो पण. आणि भरून ठेवताना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हा डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. कोणतेही फराळाचे पदार्थ जास्त गरम असताना डब्यात भरून नाही ठेवायचे.
भाजक्या पोह्याचा खमंग आणि कुरकुरीत चिवडा आपला तयार आहे. या पद्धतीने चिवडा नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. हा चिवडा तुम्ही दिवाळीतच नाही तर नेहमी पण तुम्ही चहासोबत किंवा मुलांना टिफिनसाठी पण किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.